तुमची लढाई कुठपर्यंत आली? या सगळ्या प्रकरणातली सुरूच आहे का अजून?
अजून सुरूच आहे, अजून कुठं काय संपलंय. ही लढाई अजून बऱ्याच दिवस चालेल, जोपर्यंत हे आकाचे सगळे सहकारी आका आणि त्यांचे ज्यांनी ज्यांनी संतोषला मारलेला आहे हे सगळे लोक फाशीवर जाईपर्यंत ही लढाई चालू राहणार आहे. अजून फार अप अँड डाऊन होणार आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची ज्यावेळेस सभा होती त्यावेळेस तुम्ही असं म्हटलं की तुम्ही 7 तारखेला काहीतरी बॉम्ब फोडणार आहेत, ते काय झालं त्याचं?
हा, अजून बॉम्ब ना त्याचे कागद आलेले आहेत ना माझ्याकडे, कागदावर अभ्यास करावा लागतो.
अण्णा
अचानकपणे बॉम्ब फोडून उपयोग नाही. संपूर्ण डॉक्युमेंट्स जे आहेत ते येऊन त्याचा अभ्यास करून मग त्याच्यावरती बॉम्ब फोडला तर तो बॉम्ब हे होतो. आता मी 73 कोटीचा बॉम्ब फोडला होता, त्याचं लागलंय मार्गाला. मला असं कळतंय रात्रीत काय काय गावाचे रस्ते होत आहेत तिकडं. मला असं वाटतं सवड असली तर तुम्ही जे आहे ते एकदा मला वाटतं परळी मतदारसंघात जाऊन यावं. विदाऊट बीबी म्हणजे डायरेक्ट बीबीएमचे रस्ते व्हायला लागले. त्याला खाली जो हे लागतो ना बेस, ते तुम्ही जाऊन बघा ना.
कुठले आहेत उदाहरणं, काय सांगता येतील?
मला लोक सांगतायत आमच्या गावचा रस्ता चालू झाला, तो बी थोडा तिडका नाही, 8-8 किलोमीटर 16-16 किलोमीटरचे रस्ते चालू झाले.
अण्णा, आज मनोज जरांगेंनी प्रेस घेतले.
गांधी प्रश्न आहे, Manikrao Kokate असं बोलले की 1 रुपया भिकारी सुद्धा घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्याला 1 रुपयात पीक विमा दिला.
1 रुपया
भिकारी सुद्धा घेत नाही पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिला, असं कृषी मंत्री Manikrao Kokate.
मी त्यांचं बाईट ऐकली नाही. एकदा बाईट ऐकतो आणि जर ते कोणत्या हेतूने बोलले ते पाहून मग त्यांच्यावरती बोलतो.
अण्णा, संतोष.
आणि माझं कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे, 1 रुपयात पीक विमा घेताय तुम्ही, परंतु 400-500 कोटी रुपये आता बी तुमच्याकडे आलेत तर ते 1 रुपया आता तरी नॅनो युरिया आणि नॅनो DAP वरती खर्च करू नका. केंद्र सरकारने ज्या गोष्टीवरती म्हणजे उत्पादकता सोयाबीनची आणि कापसाची उत्पादकता वाढविण्यासाठी जे पैसे पाठवलेले आहेत केंद्र सरकारने, ते त्याच बाबीवर खर्च करावेत नवीन कृषी मंत्र्यांनी, एवढी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.